नांदेड येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिनांक 20 रोजी जाहीर सभा. भाजप महायुतीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट जाहीर सभा शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता मोदी ग्राउंड, शिवरत्न शिवाजी महाले चौक, मामा चौक, असर्जन रोड, कौठा येथे आयोजित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी येणारा लाखोंचा जनसमुदाय लक्षात घेता सभास्थळी विशाल सभामंडप व भव्य व्यासपीठ उभारण्यात येत आहे. शिवाय महिलांसाठी विशेष आसन व्यवस्था करण्यात येणार आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेता सभास्थळी सुरक्षित आसरा व पाण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह राज्यातील व जिल्ह्यातील अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती राहणार आहे. नरसी येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विक्रमी जाहीर सभेनंतर नांदेड लोकसभा मतदारसंघात संपूर्ण भाजपमय वातावरण निर्माण झाले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अतिविराट जाहीर सभा होणार असल्यामुळे या सभेसाठी नांदेडवासी उत्सुक आहेत. सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजप महायुतीच्या वतीने करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.